बघून कंटाळून निघून गेले. मला बर का, मला पाहायला नरेंद्र मोदी साहेब आले होते. नरेंद्र मोदी साहेब आले आणि मला म्हटले,
मित्रों, मैं तुझसे शादी करना चाहता हूं, मैं तुझसे ब्याह करना चाहता हूं. भाई बहनों, मेरे प्यारे भारतवासियों, जब से मैंने यमी को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है.
मी म्हणलं, मोदीजी तुमच्या सोबत लग्न नाही बाई जमायचं, कारण मी तुपे तुपे महाराजांना शब्द दिलाय, आणखीन माझ्या भरोश्यावर तसेच येत. मोदी साहेब गेले आणि मला पाहायला दादा कोंडके आला. <laughs> दादा कोंडके आला हा, आणि मला म्हटला,
हे मावशे, यमेकडे बघ, यमेकड पुढं बघ, पुढं यमे आली, यमे. ए यमे, मी तुझ्या सोबत लगीन करेल, लगीन. तुला जुगाचं टिफिन जुगाचं त्या मारी बोंबला. <laughs>
म्हणलं, दादा तुमचं नावच दादा आहे, तुम्ही काय करा, रक्षाबंधनला या आणि माझ्या हातनं राखी बांधून जावं, लग्नाचा नाद सोडून द्या. त्याच्यानंतर मला पाहायला राजकुमार आला. राजकुमार माझ्याकडं आला आणि मला म्हणतोय,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से बंदा डरता है गोविंद भारुडकार से. यानी हम तुम्हें मारेंगे, जरूर मारेंगे, लेकिन तुम्हारे साथ शादी करना चाहते हैं.
मी म्हणलं, राजकुमार आहे का खाजकुमार आहे, नुसताच गळा लागलाय खाजवायला. राजकुमार गेला आणि त्याच्यानंतर मला पाहायला नाना पाटेकर आला. नाना पाटेकर मराठी माणूस, आपला माणूस, मला माझ्याकडे आला आणि मला म्हटला, एवढंच मानला. म्हणलं, ना ना, तुमच्यासोबत लगीन ना ना. त्याच्यानंतर सगळे गेले आणि सलमानला कुठं दम निघतोय, आला की माझ्याकडं. सलमान आला, मला म्हटलं, हे बघ यमे, आपण दोघं लव्ह मॅरेज करू, आपण दोघं लग्न करू. त्या म्हणलं, हे बघ सलमान, नाही जमायचं, कारण माझ्या आईनं सांगितलंय कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हण नको. सलमान लाडाला आला, म्हणलं, हे बघ यमे, काय बी कर पण माझ्यासोबत तुला लग्न करावंच लागतंय. मी म्हणलं, काय बी कर पण मला तुझ्यासोबत लग्न करायला नाही जमणार. त्यावेळेला सलमान म्हणला, हे बघ यमे, लग्न करील तर तुझ्याशीच करीन, नाही तर तसाच राहीन.
मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच कपडे काढून हिंडतोय आणि तू लागला होय माझ्या नादाला. तुझ्यासोबत लगीन नाही जमायचं, पण तुला की नाही जाताना एक मस्त गोड पप्पी देईल. कलर गेला पैसे परत. तुपे महाराज, एवढी काळी का म्हणे माहिती कमी बरं का मावशी, एवढी काळी का म्हणे माहिती कमी. मी माझ्या आईच्या पोटात असताना माझ्या आईनं रेल्वेतल्या डब्यातली कोळशी खाल्ली होती.